आमचे आराध्य दैवत छत्रपती शिवराय यांच्या पुतळा पडल्याप्रकरणी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांनी केवळ माफी मागून या ठिकाणी भागणार नाही, तर या पुतळ्या पडल्याप्रकरणी जे जे लोक दोषी आहेत त्यांच्यावरती कठोर कारवाई आपण करणार आहात का? पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, विरोधक आंदोलन करतात, त्याबरोबर सत्ताधाऱ्यांनी सुद्धा आंदोलनात सहभागी होऊन काय संदेश आपल्या सर्वांना देत आहेत हे कळायला मार्ग नाही. त्यामुळे सत्ताधारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या तिघांनी तिघा सत्ताधाऱ्यांनी या ठिकाणी केवळ महाराष्ट्राची आणि शिवप्रेमींची माफी मागून चालणार नाही, तर या पुतळा पडल्या प्रकरणी जे जे दोषी आहे हे दोषी यांच्यावर कठोर कारवाई होत नाही, हे सर्वजण गजाआड जोपर्यंत जात नाही तोपर्यंत शिवप्रेमी आणि हा महाराष्ट्र तुम्हाला या ठिकाणी माफ करणार नाही, हे लक्षात घ्या. त्यामुळे तातडीनं या प्रकरणाची सखोल चौकशी करून सर्व गुन्हेगारांना आपण पाठीशी न घालता छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडणं हे गंभीर आहे, ही दुर्दैवी बाब आहे, याकडे आपण लक्ष.